देवेंद्र फडणवीस आरक्षणाच्या आड येत आहेत, त्यांनी मंत्र्यांना सांगितलं असेल आरक्षण देऊ नका, अशा आशयाचं वक्तव्य जरांगेंनी केलं. राज्यात मराठा आरक्षण मुद्दा सध्या राजकारणाच्या केंद्रबिंदूवर आहे. जरांगे उघड उघड देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात असल्याचं बोलतायत. आरक्षणाच्या आड देवेंद्र फडणवीस येत आहेत असा आरोप त्यांनी केला आणि नवीन वादाला तोंड फुटलं. गेल्या वर्षी जालन्यात झालेल्या लाठीचार्ज नंतर मनोज जरांगे समोर आले आणि देवेंद्र फडणवीस संपूर्ण मराठा समाजाच्या निशाण्यावर आले. खरं तर मराठा समाजाची लढाई खूप जुनी आहे. अण्णासाहेब पाटलांपासून मनोज जरांगेंपर्यंत अनेक लोकांनी मराठा समाजाचं नेतृत्व केलं. दोन हजार चौदा नंतर देवेंद्र फडणवीस सत्तेत आल्यापासून मराठा आरक्षणाला ते विरोध करतात असं बोललं जातं. पण जरांगेंच्या निशाण्यावर फडणवीसच काय येतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. मनोज जरांगेंनी जरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर शिवराळ भाषा वापरत खालच्या पातळीवरची टीका केली असली तरी प्रत्यक्षात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणासाठी नेमकं काय केलं याचा स्पष्ट खुलासाच मराठा राजकीय आणि सामाजिक नेते आणि कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या टप्प्यांवर केलाय. यामध्ये मराठा आरक्षणासाठी न्यायालयीन लढा देणारे विनोद पाटील असोत की छत्रपती उदयनराजे भोसले असोत, सर्वांनीच देवेंद्र फडणवीस यांचे मराठा आरक्षणातील योगदान मान्य केलंय. तरी देखील मनोज जरांगे मराठा आरक्षणाचा खरा दुश्मन फडणवीसांना मानतात. पण जरांगे फडणवीसांना आरक्षणाचा शत्रू का मानतात ते पाहणं पण महत्त्वाचं आहे. मराठा समाज अनेक वर्षांपासून शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची मागणी करतोय. मराठा समाजाची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी उपाय आवश्यक आहेत, त्यासाठी आरक्षण हवं अशी मराठा समाजाची मागणी आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने मराठ्यांना आरक्षण देणारा महाराष्ट्र राज्य सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग कायदा दोन हजार अठरा, जो की एस ई बी सी म्हणून ओळखला जातो, तो लागू केला असला तरी कायद्याला कायदेशीर आव्हानांचा सामना करावा लागला. दोन हजार एकवीस मध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने एस ई बी सी कायदा रद्द करून मराठा आरक्षण घटनाबाह्य ठरवले. हा निर्णय मराठा समाजाला मोठा धक्का होता. त्यामुळे मराठा आरक्षणाचा कायदा मोडीत काढण्यापासून बचाव करण्यासाठी फडणवीस यांनी पुरेसे काम केले नाही असे जरांगे आणि इतर कार्यकर्त्यांचे मत आहे. त्यांनी समाजाला दिलेली आश्वासने प्रभावीपणे न पाळल्याचा आरोप केला. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर फडणवीस आणि त्यांच्या पक्षाकडून किंवा एकंदरीत महायुतीकडून समाजाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पर्यायी उपाययोजना किंवा उपायांचा अभाव जाणवत असल्याबद्दलही निराशा मराठा समाजाला आहे. त्यासाठी जरांगे नेहमीच फडणवीस यांच्यावर निशाणा साधतात. मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात दिलेली पूर्ण आश्वासने आणि त्यांना मिळालेल्या अपयशासाठी त्यांना जबाबदार धरण्यात आले.
फडणवीस आधी मुख्यमंत्री, आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे ते एक प्रमुख राजकीय व्यक्तिमत्व राहिलेत. ते जरांगेंसारख्या कार्यकर्त्यांसाठी केंद्रबिंदू बनलेत, जे मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करत आहेत. मराठा समाजाच्या तक्रारी ठळकपणे मांडण्यासाठी निदर्शने करण्यात आणि नेतृत्व करण्यात जरांगे यांचा सहभाग आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर आणि इतर मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी सध्याच्या सरकारवर दबाव आणण्याचा या आंदोलनांचा उद्देश आहे. एकूणच मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करणे हे कायदेशीर, राजकीय आणि सामाजिक घटनांच्या गुंतागुंतीच्या मिश्रणात मूळ आहे, ज्यामध्ये मराठा समाजाच्या हक्कांची वकिली करणे आणि राजकीय नेत्यांना त्यांची कृती आणि आश्वासनांसाठी जबाबदार धरणे यावर भर दिला जातोय. असं सगळं असलं तरी मराठा आरक्षण मिळवून देण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी मनापासून प्रयत्न केल्याचं बोललं जातं. देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले मराठा आरक्षण हायकोर्टात टिकले होते. आज ते उपमुख्यमंत्री आहेत, तरी सुद्धा ते आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रामाणिक काम करतात, असं छत्रपती संभाजीराजे यांनी स्पष्ट केलं. फडणवीस मुख्यमंत्री असताना विरोधी पक्षनेते असलेले अजित पवार यांनी देखील फडणवीसांची मराठा आरक्षणातील कामगिरी मोकळेपणाने मान्य केली. छत्रपती उदयनराजे भोसले यांनी तर त्या पलीकडे जाऊन आतापर्यंत जे मराठा राज्यकर्ते होऊन गेले त्यांनी मराठा आरक्षणासाठी काय केले असा सवाल केला. नुसतीच मराठा आडनावे लावून त्यांनी मराठा राजकारण केले, पण फडणवीस यांनी मराठा नसताना मराठा समाजाला आरक्षण दिले अशी परखड भूमिका उदयनराजे यांनी मांडली. आज जरी मनोज जरांगे फडणवीसांच्या नावाने शिवराळ भाषेत खडे फोडत असले तरी प्रत्यक्षात मराठा समाजातल्या नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी फडणवीस यांनी केलेल्या प्रामाणिक कार्याची दखल घेऊन त्यांचे उघड समर्थन केले. ते आता वेगवेगळ्या समाज माध्यमातून समोर येत आहे. असं सगळं असलं तरी मराठा समाज फडणवीसांना दोषी ठरवतोय. पण खरंच फडणवीस मराठा आरक्षणाचे शत्रू आहेत का? ते मराठा आरक्षणाच्या आड येत आहेत का? या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.